सहा मतदारसंघ आपण घेण्यात यावे, तिथं पुणे शहर राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी शरदचंद्रजी पवार या पक्षाचे उमेदवार नक्की निवडून येतील. पुणे शहर राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी शरदचंद्रजी पवार या आमच्या पक्षाच्या शहर कार्यकारिणीची बैठक नुकतीच संपन्न झाली. या बैठकीमध्ये आमचे सर्व ज्येष्ठ नेते, ज्याच्यामध्ये माजी खासदार वंदनाताई चव्हाण असतील, जयदेवरावजी गायकवाड, अंकुशरावजी काकडे, जगन्नाथ बापू शेवाळे, कुमारभाऊ गोसावी, सर्वच मंडळी या बैठकीत सहभागी होते. आणि त्या बैठकीमध्ये पुणे शहरात म्हणजे आदरणीय पवारसाहेब आणि आदरणीय जयंत पाटील साहेब यांच्या सूचनेनुसार समस्त राज्यातून जो अहवाल मागवला होता, ज्याच्यामध्ये पुणे शहरामध्ये आपण कुठल्या जागा लढवू शकतो आणि जिंकू शकतो या संदर्भातला अहवाल मागितला. त्या अहवालामध्ये आम्ही पुणे शहरातल्या सहा जागा मागितल्या आहेत. अर्थात एकोणीसला आम्ही चार जागा लढवलं होतं, पण त्याच्यामध्ये मूळ हडपसर, खडकवासला, वडगाव शेरी तथा पर्वती या विधानसभा मतदारसंघाचा आमचा हक्क आहेच, पण त्याचबरोबर अतिरिक्तमध्ये शिवाजीनगर आणि पुणे कॅन्टोन्मेंट असे एकूण सहा मतदारसंघ आपण घेण्यात यावे, तिथं पुणे शहर राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी शरदचंद्रजी पवार या पक्षाचे उमेदवार नक्की निवडून येतील अशा प्रकारचा अहवाल दिला. अर्थात हा सर्वस्वी निर्णय आदरणीय पवार साहेबांचा आहे. पवार साहेब जे निर्णय घेतील तो आम्हाला मान्य राहील, पण पुणे शहर राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी या सहाही जागांवर जिंकू शकते ही आजची परिस्थिती नक्की आहे.